न्यूज श्वास चालू नमस्कार न्यूज ट्वेंटी आहे निलेश लंके यांचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यासह लंके यांच्या चोवीस सहकार्यांवर दाखल करण्यात आलेल्या अॅट्रॉसिटी सह विनयभंगाच्या गुन्ह्याप्रकरणी नगरच्या सत्र न्यायालयाने सर्व आरोपींना शुक्रवारी अंतरिम जामीन मंजूर केलाय राहुल झवरे प्रसाद नवले अनिल गंधाकते संदीप ठाणगे राजू तराळ महेंद्र गायकवाड संदीप चौधरी नंदू दळवी किरण ठुबे रामा तराळ जितेश सरडे कारभारी पोटघन दादा शिंदे बापू शिर्के बाजीराव करखिले किशोर ठुबे दीपक लंके दत्ता ठाणगे लखन ठाणगे अक्षय चेडे बंटी दाते श्री गंधाकते संदेश बबन झावरे यांच्यासह दिनांक सात जुलै रोजी नगरच्या पोलीस ठाण्यात पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथे दिनांक सहा जुलै रोजी घडलेल्या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींच्या वतीनं नगरच्या सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आले होते आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट सतीश गुगळे ॲडव्होकेट अभिषेक भगत ॲडव्होकेट अरुण बनकर ॲडव्होकेट गणेश कावरे ॲडव्होकेट स्नेहा झावरे यांनी काम पाहिलं प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी